नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 7 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपलं म्हणजे शेअर मार्केट मराठीचं ॲप सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ह्या ॲपचा उद्देश असा आहे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर ज्या ज्या काही सर्व्हिसेस उपलब्ध आहेत त्या सर्व सर्व्हिसेस एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात, ज्यामध्ये फ्री कोर्सेस आहेत. सध्या आपले 3 फ्री कोर्सेस आहेत, तर ते तिन्ही फ्री कोर्सेस आपण ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. पेड कोर्सेस आहेत, पेड कोर्सेस सुद्धा ॲपमध्ये आता उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याचबरोबर लाईव्ह सेशन सुद्धा ॲपच्या माध्यमातून घेतली जातील. वन ऑन वन सेशन सुद्धा, म्हणजे जर तुम्हाला माझ्याशी वैयक्तिक बोलायचं असेल तर त्यासाठी आपल्याला वन ऑन वन सेशन्स असणार आहेत आणि ही सेशन सुद्धा आपल्याला ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर त्याचबरोबर जर एखाद्या कोर्समध्ये आपल्याला काही स्टडी मटेरियल द्यायचं असेल, PDF असेल, एक्सेल असेल, तर ती देखील आता ॲपमध्ये उपलब्ध होणार आहे. सध्या आपण कोणत्याही कोर्ससाठी कुठलंही स्टडी मटेरियल देत नाही, फक्त व्हिडिओज आणि लाईव्ह सेशन असतात. मात्र इथून पुढे भविष्यात जर एखाद्या कोर्ससाठी आपल्याला काही स्टडी मटेरियल द्यायचं असेल तर ते देखील आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या ॲप डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून किंवा आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक ग्रुप आहेत त्या ग्रुपवर सुद्धा आपण ॲपची लिंक अनेक वेळेला शेअर केलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. हे ॲप फुल्ली फंक्शनल साधारण 15 मे नंतर होणार आहे. 15 मे 2025 नंतर ॲपवर सर्व सुविधा सर्वांसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तोपर्यंत ॲप डाउनलोड केलं नसेल तर अवश्य डाउनलोड करून घ्या, ही मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि आता लाईव्ह मार्केट सेशन जी आहे ती पुन्हा चालू झालेली आहेत. कालपासून आपण लाईव्ह मार्केट सेशन म्हणजे सोमवारपासून लाईव्ह मार्केट सेशन चालू केलेली आहेत. आजचं लाईव्ह मार्केट सेशन हे पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी होतं. उद्याचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, उद्या म्हणजे बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी सर्व सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. याची लिंक आपले सर्व जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप या ग्रुपवर शेअर केली जाणार आहे. तर तुम्ही अवश्य सर्वांनी, कारण ह्या उद्याचं जे सेशन आहे बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजीचं, हे सर्वांसाठी खुलं आहे.
फ्री कोर्सचे सदस्य असतील, प्रीमियम ग्रुपचे सदस्य असतील, पेड कोर्सचे सदस्य असतील, सर्वांसाठी खुलं आहे, बरोबर. तर ह्या सेशनला तुम्ही नक्कीच भाग घ्या. याचं कारण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे. पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी पुढील जे सेशन असणार आहे ते गुरुवारी असणार आहे. थोडक्यात काय, पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधल्या सदस्यांसाठी रोजच लाईव्ह सेशन असणार आहे. फक्त इतर सर्व सदस्यांसाठी म्हणजे फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी आपल्याला एक दिवस आड लाईव्ह सेशन असणार आहे. सोमवारी झालं, आता बुधवारी असेल आणि त्यानंतर शुक्रवारी असेल. ज्या दिवशी मार्केट चालू असतं सोमवार, बुधवार, शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह सेशन असणार आहे आणि पेड कोर्सच्या सदस्यांना पाचही दिवस लाईव्ह सेशनचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रकारे लाईव्ह मार्केट सेशन असेल. या सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी असणार आहे आणि लिंक आपल्या आपल्या ग्रुपमध्ये येणारच आहे. जर तुम्ही अजूनही शेअर मार्केट मराठीचा कुठलाही ग्रुप जॉईन केला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत. व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक कोणताही ग्रुप जॉईन करू शकता. आपल्याला पेड कोर्सच्या नवीन जी बॅच एप्रिल 2025 चालू झालेली आहे त्याची आता रिव्हिजन सेशन चालू होणार आहे. त्याची माहिती पेड कोर्सच्या ग्रुपवर दिली जाईल. जी नवीन बॅच आहे त्यांच्या ग्रुपवर कालच माहिती दिली आहे. बाकीच्या बॅचवर बाकीचे जे ग्रुप आहेत, जुने सदस्य आहेत पेड कोर्सचे, त्यांना आज रात्री ही सर्व माहिती सांगितली जाणार आहे आणि उद्यापासून ती सेशन्स चालू होणार आहेत, याची आपण नोंद घ्यावी. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण आज बँक निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे याचं कारण बँक निफ्टीनं आपल्याला ज्या पद्धतीनं हवी आहे त्या पद्धतीनं मुवमेंट दिली आहे. टार्गेट्स बँक निफ्टीमध्ये हिट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे आपण बँक निफ्टीचा चार्ट आज पहिल्यांदा बघणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की ओपन कुठे झालं. तर तुमच्या लक्षात येईल बँक निफ्टी आज आपल्याला थोडंसं आपण असं म्हणू शकतो की फ्लॅट ओपन झालं. फ्लॅट ओपन झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, हा काही स्विंग हाय ब्रेक झाला नाही आणि त्यानंतर सेलिंग आलं. आणि सेलिंग जे आलं ते आपण बघू शकतो की कंटिन्युअस आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर इथे थोडंसं आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनतो की काय अशी आपल्याला आशा निर्माण झाली होती, मात्र डब्ल्यू पॅटर्न बनला नाही आणि पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू झालं. आता हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण जे विश्लेषण केलं होतं सोमवारसाठी, जे विश्लेषण मी शनिवारीच उपलब्ध करून दिलं होतं त्यामध्ये मी काय सांगितलं होतं, त्यासाठी मी काय करतो थोडंसं झूम आउट करतो म्हणजे आपल्याला सर्व लेवल स्क्रीनवर व्यवस्थित दिसू शकतील. अशा पद्धतीनं ह्या लेवल लावायचा प्रयत्न करतोय. ओके, आता सर्व लेवल तुम्हाला स्क्रीनवर दिसायला लागलेले आहेत. तर आपण जे शनिवारी विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी सांगितलं होतं की हा जो एरिया आहे हा रिव्हर्सल एरिया आहे. म्हणजे काय, तर किंमत खालनं वर आल्यानंतर वरून पुन्हा खाली जाणार असा आपल्याला हा रिव्हर्सल झोन सांगतोय. आपण इथे बघू शकता की मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवतो. किंमत खालनं वर आली होती, बरोबर? किंमत खालनं वर आली होती आणि आपल्याला आठवत असेल की ह्या एरियामध्ये आल्यानंतर इथे रिव्हर्सल होण्याची शक्यता आहे. एकदा झालं पण परत आपल्याला इथनं वर गेलं, परत एकदा करत आज अखेर आपल्याला आणि मग खाली येत येत आज अखेर आपल्याला खाली जाऊन काही टार्गेट्स मिळालेली आहेत. आता ही टार्गेट्स आपण कोणकोणती दिली होती आणि कशा प्रकारे ती अचीव्ह झाली हे थोडंसं आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. मी थोडंसं झूम करतोय परत एकदा. आपण हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन जे दिलेले होते हे थोड्याशा मोठ्या टाइम फ्रेमवरचे होते. त्यामुळे आपण सोमवारी सर्वांसाठी जे सेशन घेतलं त्यामध्ये तुम्हाला ही लेवल दिसत असेल की ही लेवल पहिलं टार्गेट म्हणून दिलं होतं. म्हणजे इकडून जर रिव्हर्स झाली तर आपल्याला पहिलं टार्गेट कोणतं असेल तर ती ही लेवल. दुसरं टार्गेट ही लेवल दिलं होतं. पहिलं टार्गेट कुठलं होतं, 54,552च्या आसपास. दुसरं टार्गेट आपण हे दिलं होतं 54,035च्या आसपास. तिसरं टार्गेट आपण दिलं होतं 53,512च्या आसपास. आणि चौथं टार्गेट त्याच्याही खाली दिलं होतं, आपण इथे बघू शकतो. चौथं टार्गेट आहे 52,847, म्हणजे 52,850च्या आसपास. अर्थात ही मोठी मोठी टार्गेट होती आणि मी तुम्हाला त्याच वेळेला सांगितलं होतं की ही थोडं मोठ्या टाइम फ्रेमवरची टार्गेट आहेत, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरची टार्गेट नाही आहेत. मग आपण सोमवारी काय केलं, सोमवारी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या वेळेला आपल्याला रिव्हर्सल झोनची ही लेवल आहे आणि टार्गेटची ही लेवल आहे तर इथून इथे डायरेक्ट येणार नाही. तर त्यासाठी आपण काय करूया, ह्या पूर्ण एरिया जो आहे ह्याचे तीन भागात रूपांतर करूया. पहिला भाग, दुसरा भाग. मी काय केलं, ही जी काही किंमत आहे 55,138च्या आसपास, तर 55,138 वजा 54,553, जे काही उत्तर आलं 3 न भागलं, 3 लेवल कन्वर्ट केल्या, हे सगळं मी तुम्हाला करून दाखवलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने आपण छोटी छोटी टार्गेट दिलेली होती. आणि काय झालं होतं, काल आपल्याला पहिलं टार्गेट आलं होतं, त्यानंतर वर गेलं, दुसऱ्या टार्गेटच्या थोडंसं वरून आपल्याला बाउन्स आला होता, असं काल झालं होतं, बरोबर. तर हे निळ्या लाईन ज्या फेंट दिसत आहेत ह्या आपल्याला आपण तीन भाग केले होते आणि टार्गेट ठेवलेलं होतं. हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं आणि हे तिसरं टार्गेट होतं, बरोबर. आणि तिसरं टार्गेट म्हणजे आपल्याला अल्टिमेटली पहिलं टार्गेट होतं. आपण असं म्हणू शकतो की लॉंग म्हणजे थोड्या मोठ्या टाइम फ्रेमसाठीचं, बरोबर. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे सांगितलेलं होतं. आज पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना मी जेव्हा सांगितलं त्यांना शॉर्ट टर्मचं सुद्धा मी टार्गेट दिलं होतं. त्यांना देताना आज हे पहिलं टार्गेट दिलं होतं, हे दुसरं टार्गेट दिलं होतं, हे तिसरं टार्गेट दिलं होतं आणि हे चौथं टार्गेट दिलं होतं. हे शॉर्ट टर्मचं टार्गेट आहे आणि हे जे मोठ्या ठळक लाईन दिसत आहेत ह्या लॉंग टर्मचं आहे आणि हे जे छोट्या लाल लाईन दिसत आहेत ह्या शॉर्ट टर्मच्या आहेत, बरोबर. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात येईल. तर शॉर्ट टर्मच्या टार्गेटवर पहिलं फोकस करायचं होतं, मग आपल्याला लक्षात येईल की काल ह्या लेवल पासूनच रिव्हर्सल का आलं, कारण इथे पहिलं टार्गेट होतं. त्यानंतर वर गेलं, आज आपल्याला परत ओपन झाल्यानंतर परत पहिलं टार्गेट अचीव झालं. त्यानंतर खाली येता येता म्हणजे ही जी दिलेली होती पहिलं, दुसरं, तिसरं, ही तिन्ही टार्गेट आज आपल्याला सकाळच्या सत्रातच अचीव झाली, बरोबर. त्यानंतर शॉर्ट टर्म मध्ये दुसरं टार्गेट आपण इथे दिलं होतं आणि हे सगळं सकाळीच सांगितलेलं होतं. असं नाही की मार्केट ओपन झाल्यानंतर ह्या लेवल आल्यानंतर ह्या लेवल दिलेल्या आहेत, ह्या सकाळीच ओपन झाल्या झाल्या दिलेल्या होत्या, ओपन व्हायच्या पूर्वी दिलेल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता बरोबर जसं ह्या लेवलला पहिल्या शॉर्ट टर्म टार्गेटला आल्यावर बाउन्स आला, तसं दुसऱ्या शॉर्ट टर्म टार्गेटला आल्यावर सुद्धा दोनदा बाउन्स आला, बरोबर. पण हा काही डब्ल्यू पॅटर्न बनू शकला नाही आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. आणि मी नेहमी सांगतो की ज्या वेळेला आपल्याला खालच्या बाजूला चार टार्गेट असतात, 1, 2, 3 आणि 4, छोटी चार टार्गेट आहेत, तेव्हा दुसरं टार्गेट फार महत्वाचं असतं. दुसऱ्या टार्गेटवर जर आपल्याला आता इथनं टार्गेट खालच्या बाजूला आहे, त्यामुळे जर हे सेलिंग इथे आलं आणि इथून पॉज घेऊन जर समजा परत वर जायला लागलं असतं दुसऱ्या टार्गेटला, तर सेल ऑन राईज असणारं मार्केट म्हणजे इथून इथपर्यंत येईपर्यंत सेल ऑन राईज होतं, इथून वर जाईपर्यंत बाय ऑन डिप्स होऊ शकतं. मात्र जर दुसऱ्या टार्गेटच्या खाली टिकायला लागलं तर मात्र काय होईल, हे टार्गेट सेल ऑन राईजच राहील शॉर्ट टर्मसाठी. आता आपल्याला काय दिसतंय, दुसऱ्या टार्गेटला थोडा सपोर्ट घेतला, काय होतंय असं थोडा वेळ आपल्याला वाटलं, पण त्यानंतर थोडा वेळ म्हणजे तसा बराच वेळ झाला इथे, आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालेलं दिसतंय. म्हणजे आता आपल्याला काय कळलं, बँक निफ्टी ही सेल ऑन राईज आहे. म्हणजे आता उद्या कदाचित जर समजा थोडंसं गॅप अप ओपन झालं, कारण ओपनिंग नंतर थोडंसं वर जायला लागलं किंवा ओपनिंग नंतर पहिल्यांदा खाली गेलं आणि परत वर यायला लागलं, तर नंतर परत खाली जाऊ शकतं, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता टार्गेट कोणती येणार आहेत, शॉर्ट टर्मचं तिसरं टार्गेट इथे आहे, बरोबर, 54,122. आणि उद्या काय असणार आहे, आपण लाईव्ह सेशनमध्ये हे सगळं बघणारच आहोत, तर त्यामुळे तुम्हाला आत्ता पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे आपल्याला पहिलं टार्गेट होतं शॉर्ट टर्मचं, हे शॉर्ट टर्मचं दुसरं टार्गेट, शॉर्ट टर्मचं तिसरं टार्गेट आणि शॉर्ट टर्मचं चौथं टार्गेट आहे. लॉंग टर्ममध्ये हे आपलं पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि हे तिसरं टार्गेट आहे. त्यापैकी पहिलं टार्गेट आलेलं आहे लॉंग टर्ममध्ये, शॉर्ट टर्ममध्ये पहिली दोन आली आहेत, तिसरं ऑलमोस्ट आलंय असं आपण म्हणू शकतो, पण थोडंसं अंतर राहिलेलं आहे. मग काय होऊ शकतं, आणखीन खाली जाऊ शकतं, बाउन्स येऊ शकतो, परत खाली जाऊ शकतं.
असं करत करत आपल्याला शॉर्ट टर्मची टार्गेट कदाचित आता पूर्ण होतील असं वाटायला लागलंय आणि त्यानंतर लॉंग टर्मचं टार्गेट सुद्धा आपल्याला कदाचित दुसऱ्या टार्गेटला आल्यानंतर ह्या ठिकाणी आल्यावर काय होतंय याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. इथून समजा परत वर जायला लागलं तर मात्र काय होईल, मग आपल्याला लॉंग टर्ममध्ये बाय ऑन डिप्स होईल. अन्यथा इथून खाली यायला लागलं तर मग आपल्याला सेल ऑन राईज लॉंग टर्ममध्ये सुद्धा होताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन. उद्या लाईव्ह सेशन अटेंड करा, आपल्याला बऱ्याच गोष्टी बघता येतील. शनिवारी दिलेल्या या ज्या लेवल्स होत्या त्या आज काम करताना आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाल्यात. आता आपण काय करूया, थोडंसं निफ्टीवर फोकस करूया. तर त्याच्यासाठी मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीमध्ये आपण रिव्हर्सल झोन हा दिलेला होता आणि आज मी तुम्हाला काय सांगितलं होतं, कारण काल दिवसभरामध्ये काय झालं, मी थोडंसं झूम करतोय म्हणजे आपल्याला व्यवस्थित चार्ट दिसू शकेल, याच्यासाठी मी थोडा झूम करतोय. तर काल दिवसभरात काय झालं होतं, आपल्या रिव्हर्सल झोन खालच्या बाजूने ब्रेक झाला नाही, वरच्या बाजूने ब्रेक झाला नाही, बरोबर. या दोन्ही लेवलमध्ये अडकून पडलं होतं. आज आपल्याला काय झालं, ब्रेकआउट बघायला मिळालं, गॅप अप ओपन झाला होता. माझी अपेक्षा, आणि मी ती काल व्हिडिओमध्ये पण सांगितली होती, माझी अपेक्षा अशी होती की हा जो हाय आहे ना तो ओपनिंगला एकदा मोडावा आणि त्यानंतर सेलिंग यावं. मग हे सेलिंग आत्ता जे हळूहळू हळू आलं, म्हणजे तुम्ही बघा एकदा इथे पहिलं एक तासाभरात खाली आलं, त्यानंतर साईडवेज झालं होतं पूर्ण, बरोबर. तर हे असं न होता जर हाय मोडला असता आणि मग खाली यायला लागलं असतं तर हे सेलिंग फास्ट झालं असतं, असं मला माझ्या अनुभवावरून वाटत होतं. पण काय झालं, आपल्याला वर गेलंच नाही, हाय मोडलाच नाही, खाली आलं. ह्या कॅन्डलनं आपल्याला रिव्हर्सल झोनला ब्रेकआउट दिलं, त्याचा लो तुटल्यानंतर आपल्याला ट्रेड इनिशिएट झाला. त्यानंतर आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं बराच काळ इथे राहिलं आणि शेवटी जाऊन मग हे जे पहिलं टार्गेट होतं, आपण काय केलंय, हा रिव्हर्सल झोनची हे आहे लेवल आहे आणि हे टार्गेट झोनची लेवल आहे. <clears throat> तर ह्या दोघांमध्ये आपण काय केलंय, हे जे दोन अंतर आहे ह्या अंतराला आपण तीन भागामध्ये रूपांतरित केलंय आणि तीन टार्गेट ठरवले आहेत. पहिलं टार्गेट अगदी शेवटी शेवटी 3 वाजून 29 मिनिटं आणि काही सेकंदांनी आपल्याला पहिलं टार्गेट निफ्टीमध्ये अचीव झालंय, बरोबर. आता हे टेक्निकल टार्गेट आहे, आपल्या ह्याच्यानुसार पहिलं टार्गेट खाली आहे अजून, तर हे कदाचित काय होईल, ही जर लेवल मोडली तर आपल्याला ह्या दुसऱ्या टार्गेटपर्यंत येऊ शकतं, ही जर लेवल मोडली तर मग खाली जात जात आपल्याला तिसऱ्या टार्गेटपर्यंत सुद्धा येताना बघायला मिळू शकतं. तर माझ्या मते आता तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपल्याला जसं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट झाली तशी निफ्टीमध्ये सुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला मुवमेंट होऊ शकते आणि खाली जाऊ शकतं. जर खाली जात असताना ही जी दुसरी लेवल आहे इथपर्यंत, म्हणजे पहिलं लेवल येण्याची शक्यता खूप जास्त असते, दुसरी लेवल आली आणि इथपर्यंत असं खाली आलं, आणि त्यानंतर जर परत वर जायला लागलं आणि अशा पद्धतीनं जायला लागलं तर मग आपण काय म्हणू शकतो, मग आपण असं म्हणू शकतो की आता बाय ऑन डिप झालं आणि तेजी होऊ शकेल. जर दुसरी लेवल ब्रेक केली आणि आपल्याला खालीच जात राहिलं तर मग परत तेजी जरी आली तरी मग सेलिंग येण्याची शक्यता आहे आणि सेल ऑन राईज आपल्याला निफ्टीमध्ये होताना बघायला मिळेल. म्हणजे 24,061-62च्या आसपास असणारी जे दुसरं टार्गेट आहे त्याच्या खाली निफ्टी सेल ऑन राईज होऊ शकते. आत्ता सुद्धा सेल ऑन राईजच आहे, पण त्याच्या खाली आणखीन सेल ऑन राईज होऊ शकते असं आपल्याला चित्र दिसतंय. तर माझ्या मते आता तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टीच्या या सर्व लेवल्स लक्षात आल्या असतील. आपण आज काय करणार आहे, उद्यासाठी मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये सेन्सेक्सचं अनालिसिस सुद्धा सांगणार आहे. सेन्सेक्ससाठी सुद्धा मी काय केलंय, तुम्हाला इथे सेन्सेक्ससाठी सुद्धा रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढून दिलाय. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण हे जी रिव्हर्सल झोनची खालची बाजू आहे आणि टार्गेट झोनची वरची बाजू आहे ह्याला आपण हे जे अंतर आहे तीन भागामध्ये रूपांतरित केलंय. तुम्ही बघू शकता पहिलं टार्गेट आज आलं, त्यानंतर खाली जाता जाता जवळपास दुसरं टार्गेट आलं होतं पण आपल्याला थोडंसं वर राहिलं. कदाचित उद्या हे दुसरं आणि फायनल टार्गेट म्हणजे आपल्याला इथलं पहिलं टार्गेट येताना बघायला मिळू शकेल. तर आपण या तिन्ही इंडेक्समध्ये उद्या लाईव्ह सेशनमध्ये जास्त डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. आता मी तुम्हाला इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय जी आपल्याला निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकते. तुम्ही जर इथनं अशी एक ट्रेंड लाईन काढलीत तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला अशा प्रकारची एक ट्रेंड लाईन मिळते. त्याचबरोबर तुम्ही जर समजा अशी जर एक ट्रेंड लाईन काढली तर इथे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला इथे सुद्धा एक ट्रेंड लाईन मिळते आणि आपल्याला सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये दिसतोय. दाखवताना सेन्सेक्समध्ये दाखवलाय, प्रत्यक्षात तो निफ्टीमध्ये सुद्धा आहे. आता काय होईल, याच्यामध्ये जेव्हा ब्रेकआउट येईल त्यानंतर एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. कालपासून मी सांगतोय 5 आणि 6 तारीख नंतर, 5 आणि 6 तारीख ॲस्ट्रोच्या दृष्टीनं महत्वाच्या होत्या, ह्याच्यानंतर एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. आणि आता आपल्याला बँक निफ्टीची मुवमेंट बघून कदाचित ती मोठी मुवमेंट खालच्या बाजूने होईल अशी आता भीती वाटायला किंवा अशी शक्यता आपल्याला खरी होताना बघायला मिळते. तर आपल्याला बघायचं आहे की निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये अशा प्रकारे खालच्या बाजूला मोठी मुवमेंट होऊ शकते का, तर ते चित्र आता आपल्याला इथून दिसून येणार आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आपण आता थोडंसं पुढे जाणार आहे आणि आणखीन काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला बघायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत, तसंच आपलं जे नवीन लॉन्च झालेलं ॲप आहे, या सर्वांच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही तिथून आपलं व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता.
त्याचबरोबर ॲप सुद्धा आपलं डाउनलोड करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या लिंक अवश्य तपासा. त्याचबरोबर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे हे 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse. फ्री कोर्समध्ये आजचा व्हिडिओ जो बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर आपण एक दिवस आड लाईव्ह सेशन घेतो, हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याबरोबर आपण 3 अतिशय उत्तम असे कोर्सेस फ्री कोर्समध्ये उपलब्ध करून दिलेत, ज्यामध्ये शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे हा एक कोर्स आहे आणि टेक्निकल अनालिसिस हा आणखीन एक कोर्स आहे. असे 3 कोर्सेस अतिशय उत्तम असे आपण फ्री कोर्सेसमध्ये उपलब्ध करून दिलेत. ही झाली आपली पहिली लेवल. जर तुम्हाला फ्री कोर्समधला कंटेंट आवडत असेल आणि तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मवर दुसऱ्या लेवलला जायचं असेल तर दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे तर हे दोनच शब्द टाईप करा, FreeCourse, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे हे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, म्हणजे तुम्हाला FreeCourse किंवा प्रीमियम ग्रुप विषयी माहिती मिळेल. तिसरी लेवल जी आहे आपली ती आहे पेड कोर्सेसची. पेड कोर्सेसमध्ये कोणकोणते कोर्सेस आहेत, त्याच्यात काय काय ऑप्शन आहे, सर्व माहिती तुम्हाला जर हवी असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. त्याचबरोबर आपण एक मेगा कोर्स लॉन्च करतोय, तर तो लवकरच लॉन्च होईल आणि आपल्या ॲपमध्ये लॉन्च होईल. त्या कोर्सचं नाव असणार आहे, त्या कोर्समध्ये आपण जे काही कंटेंट देणार आहे त्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीशी रिलेटेड कंटेंट असणार, ॲस्ट्रॉनॉमीशी रिलेटेड असणार, टेक्निकल अनालिसिसशी रिलेटेड असणार आणि मॅथमॅटिक्सशी रिलेटेड कंटेंट असणार आहे. हा सगळा कंटेंट अतिशय सोप्या भाषेमध्ये कुणालाही समजेल अशा भाषेमध्ये सांगितला जाणार आहे, ज्यामध्ये आपण ह्या ज्या रिव्हर्सल झोन, टार्गेट झोन काढतो, रिव्हर्सलच्या डेट्स काढतो, काही टायमिंग काढतो, तर ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीनं केल्या जातात याची सर्व डिटेल माहिती या कोर्समध्ये दिली जाणार आहे. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील, जे काही असेल ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा.
त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.